मुंबई टीव्ही विश्वातील सध्याची आघाडीची नायिका म्हणजे अभिनेत्री जुई गडकरी. पुढचं पाऊल या मालिकेतून जुईने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करायला सुरुवात केली होती. त्यानंतर तिने बऱ्याच मालिकांमध्ये काम केले. बिग बॉस मराठीमध्ये ती स्पर्धक म्हणून सुद्धा दिसलेली. पण सध्या स्टार प्रवाहावर सुरू असलेल्या ठरलं तर मग या मालिकेमुळे ती टीव्ही विश्वातील आघाडीची अभिनेत्री बनलेली आहे. जुईचा चाहता वर्ग फार मोठा असून तिने स्वकर्तृत्वाने सगळं कमावलेलं आहे. अभिनेत्री जुई गडकरी हिला तिचे चाहते सोशल मीडियावर सुद्धा फॉलो करतात. तिच्या वैयक्तिक गोष्टीबद्दल जाणून घेण्याची प्रत्येकालाच खूप इच्छा असते. जुईसुद्धा आपल्या चाहत्यांना कधी नाराज करत नाही. ती बरेचदा सोशल मीडियावर प्रश्न उत्तराचे सेशन घेत असते. त्यामध्ये ती प्रेक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांचे अगदी मनमोकळेपणाने उत्तर देते. यावेळी सुद्धा तिने एक प्रश्नाचे उत्तर दिले. त्यात तिने कोणताही फोटो पोस्ट करायला सांगा, मी तो करेन असं म्हटलेले. जुईची ही पोस्ट पाहून तिच्या चाहत्यांनी सुद्धा त्याचे भन्नाट प्रश्न विचारले आणि त्याचे फोटो शेअर करायला सांगितले. या प्रश्न उत्तराच्या सेशनमधून एका युजरने जुईला होणारा नवरा कोणासारखा दिसायला हवा, त्याचा फोटो दाखव असा प्रश्न विचारला. यावर अभिनेत्रीने अगदी बिनधास्त साऊथ अभिनेता सूर्याचा फोटो शेअर केला. त्यासोबतच तिने लिहिले की हा फक्त अभिनेता आहे म्हणून मला आवडत नाही, तर तो एक फॅमिली मॅन सुद्धा आहे. तर मला अशाच प्रकारे फॅमिली मॅन आवडतो असं तिने सांगितलेलं आहे. जुई गडकरीने अनेक मुलाखतीमध्ये सांगितले होते की तिच्या मालिकेच्या सेटवर सुद्धा बरेच जण तिच्या लग्नाची उत्सुकतेने वाट पाहत आहे. अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भंडारी तर तिच्यासाठी मस्करीमध्ये वेगवेगळी स्थळं सुचवत असतो. त्याने आपण तुझं स्वयंवर करू अशी भन्नाट कल्पनासुद्धा दिलेली होती. मालिकेबद्दल बोलायचे झाल्यास सध्या अर्जुन सायली आणि चैतन्य साक्षीचं खुनी आहे असं सिद्ध करण्याचा अगदी जवळ पोचलेले आहे. सायलीला केवळ साक्षीकडचा सोन्याचा तुकडा हवा असतो आणि तो शोधायला ती आता वेषांतर करून महिपतच्या घरी जाणार आहे. तर तुम्हाला सुद्धा जुई गडकरी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.